आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
मुलाचं नाव पहिल्या यादीतच आलंय, काय आनंद वाटतोय?
नाही, मला सर्वप्रथम आपले विश्वनेते, देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना धन्यवाद द्यायचे आहेत. त्यांनी डॉक्टर सुजय यांची उमेदवारी उमेदवाराला संमती दिली. त्याचबरोबर आपले केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. खरं म्हणजे त्यांच्या त्यांची याच्यात विशेष भूमिका राहिली आणि सगळ्या कोर कमिटी ज्या आहेत त्या सगळ्या सदस्यांचे मला खरं धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी पुन्हा एकदा डॉक्टर सुजयच्या उमेदवारी देताना जो विश्वास व्यक्त केला आहे त्याचं समाधान आहे.
उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुजयची भेट झाली आहे का किंवा बोलणं झालं असेल तर काय बोलणं झालंय?
नाही, असं आहे की तरुण आहे, शेवटी कार्यकर्ता तरुण आहे, अजून राजकारणाच्या बऱ्याच प्र प्रवाहामध्ये त्याला अजून सगळ्या स्थितीची ओळख करून घ्यायची आहे. पण त्यात उमेदवारी जाहीर झाल्यामुळे सगळ्या जिल्ह्यातल्या नेते मंडळीला भेटून त्यांना धन्यवाद द्या, आभार माना त्यांचे. प्रत्येकाच्या शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर हे राजी नाराजी थोडी राहते, पण ते आपल्याकडून तो अपवाद हो होता होणार नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली पाहिजे जिल्ह्यामध्ये, असं त्याला मी सांगितलं आहे.
एकूणच जर पाहिलं तर निलेश लंके आता आज शरद पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली आहे, ते सुद्धा लोकसभेला इच्छुक होते. कसं पाहता या चर्चांकडे?
आणि त्यात काय चर्चा करण्यात लक्ष द्यायचं कारण नाही. शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये हे होतच राहणार आहे, कोणीतरी विरुद्ध उभं राहणार, त्यामुळं कोण उभं राहणार आहे याची मी काही चिंता करत नाही.
मात्र निलेश लंके
आपण जो कोणी आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या कार्यक्रमावर आपण आधारित राहून जनतेपर्यंत जात आहोत जातोय आपण. शेवटी राज्यातली किंवा देशातली जनता ही काही व्यक्ती म्हणून कोणाला मतदान करत नाही, ते आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या जे विश्वनेता म्हणून आज त्यांचा गौरव होतो, त्या पक्षाचा उमेदवार आहे हा म्हणून लोक मतदान करतात.
जिल्ह्यातील मंत्र्यामुळे मी कुठेतरी हा निर्णय घेतोय असं निलेश लंके आज सकाळी बोलले की मला वेगळा निर्णय घ्यावा लागतोय.
नाही, तसं आहे, त्यांनी काय करावं त्याचा त्यांचा प्रश्न आहे. असं की एकदा त्यामुळे उमेदवारी कोणी करावी आणि कोणी केल्यामुळे काही फरक पडेल असं नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे हे निवड लोकसभेच्या निवडणुकीत आदरणीय मोदी साहेबांना मतदान आहे. त्यामुळे मोदी साहेबांच्या विरोधात कोण उभं राहायचं, विचाराच्या विरोधात उभं राहायचं आहे याची मी चिंता कधी करत नाही राजकारण. आणि ज्या लोकांचा ज्या लोकांना ज्यांची राजकीय भूमिका नाही आहे त्यांच्याबद्दल मी बोलणं उचित नाही आहे.
अजित पवारांनी सांगितले की जर निलेश लंकेंनी असा काही निर्णय घेतला तर सर्वात प्रथम त्यांची आमदारकी जाईल. त्यांनी सुद्धा थेट इशारा निलेश लंकेंना दिलेला आहे.
नाही, आता असं आहे की त्यांच्याबरोबर ते आलेले आमदार आहेत, तो तो निर्णय अजितदादांनाच घ्यायचा आहे.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.